वीरगळ म्हणजे वीर पुरुषांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेला स्तंभ असतो. यास वीरस्तंभ असेही म्हणतात. महाराष्ट्रात जुन्या देवळांच्या बाहेर अनेक वीरगळे आपल्याला पाहायला भेटतात.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत लोणी भापकर या ठिकाणी असलेलं प्राचीन शिव मंदिर पाहण्यासाठी. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, हेच ते प्राचीन शिव मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या समोर आपल्याला एक प्राचीन असा नंदी मंडप देखील या ठिकाणी पाहायला भेटतोय.
हे महादेव मंदिर आपल्याला सभा मंडप आणि गर्भगृह अशा प्रकारात या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते. तर सभा मंडपातील खांब हे घडीव असून अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी या खांबांची रचना केलेली असून या खांबांवरती मोठमोठे घडीव दगड एकावर एक रचून या सभामंडपाचे छताचे काम केलेले आपल्याला दिसून येते आणि अतिशय सुंदर असा हा सभामंडप आजही चांगल्या स्थितीत आपल्याला पाहायला भेटतो. तर सभामंडपातून आपण समोर आल्यानंतर आपला प्रवेश होतो ते महादेव मंदिरातील गर्भगृहामध्ये. या ठिकाणीही एक भव्य अशी आपल्याला महादेवाची पिंड पाहायला भेटते. या ठिकाणी दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चार खांबांचा सुंदर असा नंदी मंडप ही या ठिकाणी असल्याचे दिसून येते. नंदी मंडपात नंदी हा अतिशय सुरेख असा आहे.
मित्रांनो, या मंदिराच्या बाहेर आपल्याला असंख्य अशा वीरगळी पाहायला भेटतात. हे जे लोणी भापकर गाव आहे हे सरदार भापकर जे होते त्यांचं गाव आहे. याचा अर्थ निश्चितच या गावातील असंख्य लोक हे वीरयोद्धे होऊन गेले असतील, म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ ज्या वीरगळ्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी बनवण्यात आलेल्या पाहायला भेटतात. तर असंख्य अशा वीरगळी आपल्याला ह्या मंदिराच्या समोर एका ठिकाणी ठेवलेल्या पाहायला भेटतात ते, तर त्या तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
साधारणपणे अडीच ते तीन फूट दगडांवर एकावर एक या पद्धतीने तीन किंवा चार चौकोन खोदून घेतले जातात. वीरगळीचे सामान्यपणे तीन किंवा पाच भाग असतात. सर्वात खालच्या भागात वीर युद्धात लढत आहे असे दाखवले असते. यातून लढाईचे कारणसुद्धा स्पष्ट होते. उदाहरणार्थ गायीसाठी लढाई, घोड्यासाठी लढाई. तर मधल्या भागामध्ये वीर देवदूत किंवा अप्सरांच्या बरोबर स्वर्गात जात असल्याचे म्हणजेच वीराचा मृत्यू झाल्याचे दाखवले असते. सर्वात वरच्या भागात वीर योद्धा कैलास पर्वताला गेला आहे आणि शंकराच्या पिंडीची पूजा करत आहे असे दाखवले असते.
युद्धात मरण आल्यास स्वर्गलोक प्राप्ती होते असे यातून सुचवायचे असावे. काही वीरगळ हे चंद्रसूर्य यांनी अंकित असतात. आकाशात चंद्रसूर्य तळपत आहे तोपर्यंत या वीरांची स्मृती कायम राहील असे यातून सूचित करायचे असे हे मानले जाते. तर मंडळींनो, लोणी भापकर या गावामध्ये इतिहासातील एक मोठा खजिना साठवून ठेवलेला आहे. तर तो खजिना म्हणजे वीरगळ हे होय. आणि हे पाहण्यासाठी आपण एक वेळ नक्की या लोणी भापकर गावातील महादेव मंदिराला भेट दिली पाहिजे.
तर मंडळींनो, आपण आलो होतो लोणी भापकर या गावातील प्राचीन शिवमंदिर पाहण्यासाठी आणि त्या मंदिराच्या बाहेर ठेवण्यात आलेल्या वीरगळी देखील आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.